shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अंगावर दुचाकी का घातली असं म्हणत एका शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना मंगळवारी शहरात गांधीनगर येथे घडली आहे. शांती बाळू भालेराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आसमा पठाण यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महिला त्यांच्या पतीसोबत स्वतः दुचाकीवरून दूध आणण्यासाठी गांधी मैदानात गेल्या होत्या. त्यावेळी आरोपीने अंगावर दुचाकी घातली असल्याचे म्हणत मारहाण केल्याची फिर्यादीत म्हटले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णाकुमार सेदवाड करत आहेत. आपत्ती व्यवस्थापन नियमानुसार पावसाळ्यापूर्वी शहरातील ओढे, नाले व गटारींची महापालिकेकडून सफाई केली जाते. यंदा मात्र पावसाळा तोंडावर आला तरी गटार व नाले सफाईला अद्याप प्रारंभ झाला नाही. या दोन्ही कामांसाठी निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहेत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने आवश्यक बाब म्हणून जिल्हाधिकारी यांची परवानगी घेऊन या कामासाठी ठेकेदारांना कार्यारंभाचे आदेश देणार असल्याचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. घराशेजारी असलेल्या झाडाला गळफास घेत एकाने आत्महत्या केल्याची घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव मालवी येथे मंगळवारी घडली आहे. अरुण भीमा सोनवणे असे मृताचे नाव आहे. ही बाब निदर्शनात आल्यास त्यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेले, मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. याबाबत MIDC police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून सोनवणे यांनी आत्महत्या का केली याचा शोध पोलीस घेत आहेत. शहरातील प्रोफेसर चौकात सुरू असलेल्या काम तातडीने मार्गी लावून 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात यावा, अन्यथा उपोषण करण्याचा इशारा अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. याबाबत महापालिका आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले की 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. याच दिवशी प्रोफेसर चौकातील नियोजित ठिकाणी महाराजांचा पुतळा बसवावा यासाठी प्रशासनाची पत्रव्यवहार सुरू आहेत, मात्र याबाबत प्रशासन काही कार्यवाही करताना दिसत नाहीये.
गांधी मैदान येथे श्री मार्कंडेय मंदिर येथे स्वयंघोषित ट्रस्टीकडून बेकायदेशीरपणे भूमिपूजन सोहळ्याचे 10 मे रोजी आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय येथे शरद केदार यांनी आमरण उपोषण सुरू केले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी चर्चा करून जिल्हाधिकारी यांच्या पत्राद्वारे पोलीस अधीक्षक यांना सूचित करण्यात आले की शरद केदार यांचे आमरण उपोषण स्थगित करावे व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.